नमस्कार, Era's Recipes आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पालक वडी. पालकची भाजी वगैरे खाण्यासाठी घरातील मोठे व छोटे सर्वजण नको नको म्हणतात. ही वडी जर तुम्ही बनवली ना तर पालक न खाणारे पण सर्वजण पालक खातील आणि ही वडी एकदम खुसखुशीत होतात आणि मस्त लागतात खायला पण. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अशी एक जुडी पालक घेतली आहे मी, ही स्वच्छ धुवून आणि निवडून घेतली आहे मी. बघा छान अशी, आणि जे खराब अशी पानं आहेत ते काढून घ्यायचेत आपल्याला. एकदम छान पालक निवडून घेतली आहे मी. आता ही पालक आपल्याला चिरून घ्यायची. पालकला आधीच पाणी सुटतं, त्यामुळे मी याला स्वच्छ पुसून घेतले कोरड्या कापडाने आणि याला कोरडं करून घेतले. आता ही पालक आपल्याला बारीक कट करून घ्यायचे. बघा मी कशी करून घेते, अशा पद्धतीने एकदम बारीक कट करून घ्यायचंय आपल्याला. बघा सगळीच पालक मी कट करून घेतली आहे. आता यामध्ये टाकून घेऊया 1 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी बेसन, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, ही हिरवी मिरची, अद्रक, लसूण, जिरं, मीठ टाकून हे वाटून घेतलेलं वाटण आहे ते टाकून घेऊया. 2 चमच पांढरी तीळ, चवीनुसार मीठ, अर्धा चमच हळद, 1 चमच जिरं, असं हातावरती घेऊन थोडंसं चोळून टाकले मी. आता याला चांगला हाताने मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. पालकमधलं पाणी सुटतं, त्यामुळे सुरुवातीला आपल्याला पाणी न टाकताच हे चांगलं पीठ मिक्स करून घ्यायचंय. नंतर आपल्याला लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे चांगलं पीठ मळून घ्यायचंय, एक चांगला गोळा करून घ्यायचंय. थोडं थोडं पाणी टाकत मी हा गोळा करून घेतलाय तयार. इकडे एक अशी चाळणी घेतली आहे, त्या चाळणीला आपण तेल लावून घेऊया. सगळीकडून तेल लावायचंय आपल्याला. आता जे आपण पीठ तयार करून घेतलं होतं ते पीठ या चाळणीमध्ये टाकून घेऊया. हाताने याला चांगलं सेट करून घेऊया. आता यावरती 2 चमच पांढरे तीळ टाकून घ्यायचंय आपल्याला. सगळीकडून चांगलं पसरवायचंय तीळ. बघा मी पसरवून घेतले. इकडे गॅसवरती कढईमध्ये पाणी ठेवलं होतं उकळायला, पाणी चांगलं उकळलंय. आता यावरती ही चाळणी ठेवून घेऊया, वरतून झाकण ठेवूया आणि याला चांगलं स्टीम होऊ द्यायचंय आपल्याला. एक 15-20 मिनिटांनी आपण चेक करूया. यामध्ये सुरी टाकून बघायचंय. बघा सुरी एकदम क्लीन निघतीये, म्हणजे आपले वडे चांगले स्टीम झालेत. आता याला खाली काढून घेऊया आणि याला थंड झाल्यानंतर याचे काप करून घ्यायचेत आपल्याला असे.
बघा एकदम मस्त कट करून घेतले. तुम्ही पाहू शकता आपली वडी किती छान झालेत, मधून पण खुसखुशीत झालेत. तुम्ही डायरेक्ट स्टीम केलेली वडी पण तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. बघा एकदम छान वडी तयार झालेत आपले. आता याला आपल्याला तळून घ्यायचंय. इकडे गॅसवरती मी कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल घेऊया. मला डीप फ्राय करायचंय त्यामुळे मी जास्त तेल घेतले. आता यामध्ये सर्व वडी सोडूया. याला आलटत पलटत तळून घ्यायचंय आपल्याला. आता याला दोन्ही बाजूनी छान तळून घ्यायचंय. बघा याला गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचंय. बघा एकदम खरपूस अशी वडी तयार झाली आपली, एकदम मस्त एकदम कुरकुरीत वडी तयार झाली आहे. बघा किती छान दिसतेय वडी, एकदम मस्तच. चला तर मग आता आपण खायला घेऊया. बघा आतून सॉफ्ट आणि बाहेरून क्रिस्पी अशी वडी झाली आहे, तुम्ही बघू शकता मध्ये पण किती छान झाली वडी. टोमॅटो केचप सोबत एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.